नमस्कार, satara sakhiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. वस्तु घेवुन दिली नाही तर मुलं रडारड करतात. एक ट्रिक. मुलं जसजशी मोठी होऊ लागतात त्याचे नखरे वाढतात. अशावेळी मुलांवर कंट्रोल ठेवण्यासाठी काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. लहान मुलांचे मन खूपच नाजूक असते. प्रत्येक वेळी आईवडिलांना त्याची काळजी घ्यावी लागते. झोपताना, दूध पिताना, खेळताना इतकंच नाही तर रडतानाही मुलांना त्यांच्याकडे लक्ष द्यावे लागते. मुलं रडत असतील तर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केले तर बरीच मुलं अजिबात रडणं थांबवत नाहीत, तासन तास रडत बसतात. त्यामुळे त्यांना अनेकदा ताप येतो. मुलं जसजशी मोठी होऊ लागतात त्यांचे नखरे वाढतात. अशावेळी मुलांवर कंट्रोल ठेवण्यासाठी काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. मुलांच्या मनासारखं काही झालं नाही तर राग व्यक्त करून आपल्या भावना दर्शवतात. त्यांना त्याला टॅपर असे म्हणतात. शारीरिक आणि मौखिक दोन्ही प्रकारचे टँट्रम असू शकतात. या फेजमध्ये मुलं चुकीची वागणूक दाखवतात. चार वर्ष किंवा त्यापेक्षा छोटी मुलं नियमित आठवड्यातून नऊ वेळा नाटक करतात, तर पंधरा मिनिटांपेक्षा जास्त वेळा हिंसक वर्तन करतात. हा चिंतेचा विषय आहे. एक्सपर्ट सांगतात की मुलांच्या वागण्यातील बदलाला टॅपर टँट्रम म्हणतात, ज्यामुळं मुलं चिडचिड करतात आणि खूप रागावतात. अनेकदा मुलं उपाशी असू शकतात किंवा त्यांना भूक लागते, झोपेची कमतरता जाणवतात. पॅरेंट्सनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. जास्त रिॲक्ट करण्यापेक्षा थोड्या वेळासाठी एकटं सोडायला हवं. जेव्हा मुलांची आवडती गोष्ट जर त्यांना दिली नाही किंवा त्यांच्याशी मनासारखं बोललो नाही तर मुलं रागावू लागतात किंवा रडायला लागतात. अशा वेळी मुलांकडे फार लक्ष देऊ नये. बाहेर नेल्यानंतर अनेक वेळा मुले अनावश्यक गोष्टीची मागणी करतात. अशा स्थितीत पालक त्यांना नाही म्हणतात, पण हे करू नका, कारण तुमच्या नाही म्हणण्याने मुलं आणखी चिडू शकते. नाही म्हणण्यापेक्षा त्याला त्या गोष्टीमुळे होणारे नुकसान सांगा किंवा नंतर दे घेऊन देणार असे सांगा. आईवडील मुलांच्या रडण्याकडे दुर्लक्ष करतात. यामुळे अनेक मुलं आक्रमक बनतात, ज्याचा पालकांनाच जास्त त्रास होऊ शकतो. म्हणून मुलांना फार ओरडून ओरडू किंवा रागवू नका.